अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
वड्डी ग्रामपंचायतीच्या उच्च विद्याविभूषित सरपंच यशोधरा राजे शिंदे सरकार यांच्यामुळे गावात विकासाला नवी वाट मिळाली आहे. कित्येक वर्षांपासून वड्डी हद्दीत महापालिकेकडून सुरू असणाऱ्या विविध प्रकल्पांचा कर अखेर महापालिका प्रशासनाने ग्रामपंचायतीला देण्याचं मान्य करून तोडगा काढण्यात आलेला आहे. गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार यांच्या नेतृत्वाखाली ग्रामपंचायत सदस्यांनी महापालिकेच्या विरोधात तीव्र लढा केला होता. विविध स्वरूपात आंदोलनं करून महापालिका प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न सुरू होता. कचरा डेपोसह महापालिकेचे 7 प्रकल्प वड्डी ग्रामपंचायत हद्दीत सुरू असून 1 कोटी 64 लाख रुपये कर महापालिका जोपर्यंत देत नाही तोपर्यंत तीव्र आंदोलन सुरू ठेवलं होतं. पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी महापालिका आयुक्त IAS Shubham Gupta आणि गटनेते महेंद्रसिंह शिंदे, ग्रामपंचायत सदस्य यांच्यामध्ये मध्यस्थीची भूमिका घेऊन वड्डी ग्रामपंचायतीला योग्य तो कर देण्यास भाग पाडले. आज हा कर वड्डी ग्रामपंचायतीला मिळू लागल्याने गावच्या विकासाला गती मिळणार आहे. मागील 3 वर्षांचा कर आणि वर्षाला अंदाजे 7 लाख रुपये कर वड्डी ग्रामपंचायतीला देण्याचे महापालिकेने मान्य केले आहे. याबाबत अधिक माहिती पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, गटनेते महेंद्रसिंह शिंदे सरकार, उपसरपंच कल्लाप्पा नाईक यांनी दिली आहे.
नगरपालिकेनं घनकचरा आणि कत्तलखाना हे प्रोजेक्ट चालू केले होते, पण ग्रामस्थांची तक्रार अशी होती की आम्हाला आमच्या हद्दीतली जमीन तिथं वापरली जाते, पण आम्हाला ग्रामपंचायतीला महसूल मिळत नाही आहे आणि महसूल मिळत नसल्याकारणानं त्यांची तक्रार होती. बऱ्याच वेळी तिची आंदोलन झाली. फक्त त्यांना कत्तलखान्याचा काहीतरी मोबदला थोडासा 65,000 काहीतरी वर्षाला मिळत होता. पण ज्यावेळी हे आंदोलन चालू झालं त्यावेळेला थोडंसं आम्ही इंटरफेअर केलं. त्यामध्ये आयुक्त साहेब गुप्ता साहेब इथं आहेत, उपायुक्त आहेत तिथं, त्यांच्या माध्यमातून बैठक केली आम्ही आणि त्यानंतर मग ग्रामपंचायतीचा नियमावली पुस्तक घेऊन आम्ही त्यामध्ये निर्णय करायचा प्रयत्न केला. त्या पुस्तकामध्ये पण बऱ्याच ठिकाणी दोन अर्थ निघणारे शब्द होते. त्या शब्दाचा पॉझिटिव्ह शब्द जेणेकरून ग्रामपंचायतीला फायदा होईल त्या दृष्टिकोनातून तो फायदा आम्ही करून आम्ही आयुक्तांना विनंती केली की ह्या पद्धतीने आपण केलं तर निश्चित आपल्याला ग्रामस्थांना फायदा मिळेल. परत ग्रामस्थांच्या बरोबर त्यांची मिटिंग झाली, रेकॉर्ड सगळं चेक केलं आपण किती वर्षाचं काय झालं आणि त्यानंतर सगळं कॅल्क्युलेशन त्यांनी केलं. आणि मी धन्यवाद देईन आयुक्त साहेबांना त्यांच्या सहकाऱ्यांना की त्यांनी ते पॉझिटिव्ह विचार केला आणि आता प्रत्येक वर्षी त्यांना 7 लाख रुपये आपण देऊ करतोय. हे फायनल नाही आहे. आज जे आम्ही अग्रीमेंटवर सह्या केल्या त्या अग्रीमेंटमध्ये ते फायनल नाही आहे, पण तरी पण अजून मोजण्या झाल्यानंतर त्यामध्ये फायनल आकडा निर्माण होईल. आणि पुढं जर आणखी काय डेव्हलपमेंट होत असेल, यांचं नगरपालिका करत असेल, त्यांच्या जागेवर डेव्हलपमेंट करत असेल तर त्याचाही मोबदला त्यांना नियमाप्रमाणे आपल्याला त्या वड्डी गावाला त्यांना द्यावा लागेल.
हे मोबदला मागला आपण मागू शकत नाही, पण नियमाप्रमाणे ग्रामपंचायत नियमावलीप्रमाणे आपल्याला 3 वर्षाचा मिळू शकतो. तर 3 वर्षाचा मोबदला ह्यांना ग्रामपंचायतीला मिळेल आणि त्या दृष्टिकोनातून ग्रामपंचायतीनं त्यांना एक NOC द्यायची आहे. ती NOC दिल्या दिल्या हे पैसे वर्ग करतील. ग्रामपंचायतीचा हट्ट आहे की आम्हाला 15 ऑगस्टपर्यंत आम्हाला हे पैसे मिळावेत. तुम्ही उद्या दिलं तर आयुक्त साहेब मोठ्या मनानं म्हणले की उद्या दिलं तर परवा दिवशी आम्ही पैसे वर्ग करायला आम्ही तयार आहे, त्यामुळे काय पैसे ताबडतोब वर्ग होतील NOC दिली तर आणि हे चालू होईल. पण मी ग्रामपंचायतीच्या सगळ्या सदस्यांना, सरपंचांना, आमच्या सरकार आहे सरपंच आहे त्याला मी सांगेन की हे फायनल नाही आहे, पुढं वाव आहे आपल्याला, कारण हे कट ऑफ केलेलं नाही आपण आणि पुढं वाव आहे, त्यामुळे पुढच्या वावमध्ये आपल्याला आणखी काय डेव्हलप झालं असेल, आणखी काय मेजर चूक झाली असेल, काय तर दुरुस्त करून आपल्याला ते करता येतं. त्यासाठी मागील अटी शर्तीला अधीन राहून आम्ही NOC देत आहोत. अशी ग्रामपंचायत NOC आपण त्यांना द्यायची आहे आणि NOC दिल्यानंतर ताबडतोब तुमचे पैसे वर्ग होतील. मी सगळ्या वड्डीच्या, बोलवाडच्या आणि सगळ्या विभागाच्या त्या पंचक्रोशीतल्या कार्यकर्त्यांना धन्यवाद देईन की त्यांनी हे आंदोलन छेडलं आणि आंदोलनाला निर्णय मिळाला. मी आयुक्त गुप्ता साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांनाही मी धन्यवाद देतो की त्यांनी आमचं ऐकलं, आम्हाला समजून घेतलं आणि समजून घेऊन हा एक निर्णय, ऐतिहासिक निर्णय, जे 50-40 वर्षाचा मला वाटतं कतरखाना कधी चालू झाला मला माहित नाही, पण 20 वर्षाच्या अगोदरच पासून, मी आता 20 वर्षात आहे, पण त्याच्या अगोदरपासून कतरखाना चालू होता, पण त्याचा एक निर्णय आज इथं फायनल झाला. त्याबद्दल एक पालकमंत्री नात्यानं मलाही आनंद झाला की कुठंतरी न्याय व्यवस्था, कुठंतरी एक निर्णय झाला आणि ग्रामपंचायतीला एक छोटी ग्रामपंचायत आमची मोबदला 15 आयुक्त काय असतो तो कमी येतो आम्हाला खूप, पण हा एक सहकार्य आहे ह्या गावाच्या सुधारणेसाठी, विकासासाठी त्याची भर पडली. त्याबद्दल मी ग्रामस्थांचं सगळ्यांचं आणि बाकी नगरपालिकेचं मी धन्यवाद देतो.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.